गुजरातच्या अहमदाबादमध्ये बारा जून रोजी एअर इंडियाच्या विमानाचा अपघात झाला होता. एअर इंडियाचे अपघातग्रस्त विमान अहमदाबादवरून लंडनला जात होतं, पण विमानाने अहमदाबादमधून उड्डाण केल्यानंतर काही क्षणातच विमान रहिवासी वस्तीवर कोसळले. त्या दुर्घटनेत विमानातील क्रू मेंबरसह दोनशे पासष्ट जणांचा मृत्यू झालाय. या अपघाताने पूर्ण देशभरात एकदम खळबळ उडाली आहे. यामध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रूपाणी यांचाही समावेश होता. नेमका हा अपघात कसा झाला, या अपघाताची कारणे काय, याबद्दल तपास सुरू करण्यात आला आहे. यातच तपास यंत्रणाच्या पथकाला एक डिजिटल व्हिडिओ रेकॉर्डर सापडला आहे. यालाच ब्लॅक बॉक्सही म्हटले जाते. आता याच ब्लॅक बॉक्सच्या मदतीने अपघाताचे कारण शोधण्यात येईल. हा ब्लॅक बॉक्स म्हणजे काय, हा कसे काम करतो, याची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय Infowari. गुजरातच्या अहमदाबादमध्ये बारा जून रोजी झालेल्या एअर इंडियाच्या विमान दुर्घटनेत तब्बल दोनशे पासष्ट जणांचा मृत्यू झाला. हा अपघात कसा झाला याचा शोध तपास यंत्रणा घेत आहेत. त्यातच अहमदाबादमध्ये कोसळलेल्या एअर इंडियाच्या विमानाच्या दोन ब्लॅक बॉक्सपैकी एक सापडलाय. ब्लॅक बॉक्स सापडल्यामुळे विमान अपघाताचे कारण शोधण्यास मदत होणार आहे. ब्लॅक बॉक्स विमानाच्या मागील भागात सापडला असून तो सुरक्षितपणे ठेवण्यात आलाय. गुजरात एटीएसच्या एका अधिकाऱ्याने सांगितले की आम्ही विमानाच्या ढिगाऱ्याखालून digital video recorder D V R शोधला. विमानाच्या पुढच्या भागात बसवलेला ब्लॅक बॉक्स अजूनही सापडलेला नाही. विमान अपघातामागील कारणे शोधण्यासाठी ब्लॅक बॉक्समध्ये नोंदवलेली माहिती खूप महत्त्वाची असू शकते. पण आता ब्लॅक बॉक्स म्हणजे काय ते पाहूयात. ब्लॅक बॉक्सचा शोध एकोणीसशे पन्नासच्या काळात लागला. ऑस्ट्रेलियन शास्त्रज्ञ डेव्हिड वॉरेन एकोणीसशे त्रेपन्नमध्ये जगातील पहिल्या व्यावसायिक जेट विमानाच्या अपघाताची चौकशी करत असताना त्यावेळी त्यांना कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर बनवण्याची कल्पना आली. कॉकपिटमध्ये आवाज रेकॉर्ड करणे विमान अपघातांच्या चौकशीत उपयुक्त ठरेल असा विश्वास त्यांना होता. वॉरेनने एकोणीसशे छप्पन्नमध्ये एक प्रोटोटाईप डिझायनर तयार करण्यात आले, परंतु हे उपकरण किती मौल्यवान असू शकते हे समजून घेण्यासाठी अधिकाऱ्यांना अनेक वर्षे लागली आणि त्यांनी जगभरातील व्यावसायिक विमान कंपन्यांना सांगितले. विमानाच्या एका कोपऱ्यात ठेवलेल्या केशरी रंगाच्या लहान बॉक्सला ब्लॅक बॉक्स म्हणतात. ही एक छोटीशी मशीन आहे जी बॉक्सस्फोट, आग, पाण्याचा दाब तसेच हायस्पीड अपघातांचा सामना करत असते. ब्लॅक बॉक्स हा फ्लाईट रेकॉर्डर आहे. त्यात दोन डिव्हाइस असतात, म्हणजे cockpit voice recorder C V R आणि flight data recorder F D R. C V R radio transmission आणि पायलटचा आवाज व इंजिनचा आवाज रेकॉर्ड करत असतो. त्यामुळे तपास यंत्रणा इंजिनच्या गती आणि इतर गोष्टींमध्ये दोष शोधतात. ब्लॅक बॉक्स स्टील किंवा टायटॅनियम सारख्या मजबूत पदार्थांपासून बनवण्यात येतो. तो आगीतही सुरक्षित राहतो. ब्लॅक बॉक्स विमानाच्या मागील बाजूस ठेवला जातो, जिथे अपघाताचा परिणाम सहसा थोड्या प्रमाणात कमीच असतो. आता ब्लॅक बॉक्स तपासात कशी मदत करतो ते पाहूयात. विमानात बसवलेले दोन्ही black box C V R आणि एफ डी आर उड्डाणाबद्दल माहिती रेकॉर्ड करते. C V R radio transmission आणि कॉकपिटमधील इतर आवाज रेकॉर्ड करतो, ज्यामध्ये वैमानिकांमधील संभाषण आणि इंजिनचा आवाज रेकॉर्ड होतो. एफ डी आर डिव्हाइस विमानाबद्दल ऐंशीहून अधिक म्हणजेच उंची, वाऱ्याचा वेग, उड्डाणाची दिशा, ऑटो पायलट स्थिती अशी वेगवेगळ्या प्रकारची माहिती रेकॉर्ड करत असते. विमान अपघातामागील कारणे शोधण्यासाठी ब्लॅक बॉक्समध्ये नोंदवलेली माहिती खूप महत्त्वाची असते. याच्या माध्यमातून विमानामध्ये काय बिघड झाला होता हे शोधण्यास मदत होईल असं म्हणण्यात येत आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमचं चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.